kopargaon तालुक्यातील मुर्शदपूर येथील जिल्हा परिषद शाळेत घडलेल्या धक्कादायक घटनेने संपूर्ण शिक्षण क्षेत्र हादरलं आहे. आठ सप्टेंबर रोजी इयत्ता पाचवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यास शाळेतील शिक्षकाने पाठीवर वळ उमटेल इथपर्यंत मारहाण केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. संबंधित शिक्षक पारडे यांनी विद्यार्थी शाळेत दोन दिवस आला नाही म्हणून विद्यार्थ्याला अमानुषपणे मारहाण केल्याचं समजतं आहे. या घटनेनंतर विद्यार्थ्याच्या पालकांमध्ये तीव्र संतापाची लाट पसरली असून अशा शिक्षकावर तत्काळ निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी पालकवर्गातून जोर धरू लागली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सदर प्रकरण स्थानिक काही राजकीय पुढाऱ्यांच्या मध्यस्थीने मिटवण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि अखेर ते मिटवण्यात देखील आले. मात्र संपूर्ण प्रकारात एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. गरीब घरातील विद्यार्थ्यांना अशा प्रकारे मारहाण करून त्यांच्या मनात भीती निर्माण करायची आणि त्यांना शिक्षणापासून दूर ठेवायचं, ही कोणती शिक्षण संस्कृती? आधीच जिल्हा परिषद शाळेची पटसंख्या दिवसेंदिवस घटत असताना अशा प्रकारच्या घटना घडल्याने गरीब पालकांमध्ये तीव्र चिंता पसरली आहे. आपल्या मुलांना शाळेत पाठवावे की नाही असा प्रश्न अनेक पालकांच्या मनात निर्माण झाला आहे. गरीब विद्यार्थ्यांना शाळेपासून वंचित करणारी ही प्रवृत्ती अतिशय विद्रूप आणि चिंताजनक असल्याचं सर्वसामान्य पालकवर्गाचं मत आहे. या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन गटशिक्षण अधिकारी यांनी चौकशी करून संबंधित शिक्षकावर कठोर कारवाई करावी अशी सर्वत्र मागणी होत आहे. दरम्यान या प्रकरणात गटशिक्षण अधिकारी कोणती भूमिका बजावतात याकडे आता सर्वांचंच लक्ष लागून आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.